नमस्कार. आज आपण बघणार आहोत दिल्ली सल्तनतचा शेवट कसा झाला. ही फक्त एका साम्राज्याच्या अंताची गोष्ट नाहीये, तर मोठ्या स्वप्नांची, भयंकर चुकांची आणि शेवटी झालेल्या विनाशाची एक जबरदस्त कहाणी. चला, एका अशा प्रश्नापासून सुरुवात करूया जो खरं तर या सगळ्या कहाणीचा गाभा आहे. तो प्रश्न म्हणजे, एखादी चांगली, दूरदृष्टी असलेली कल्पनासुद्धा इतकी विनाशकारी कशी काय ठरू शकते? तर ही गोष्ट सुरू होते तुगलक घराण्यापासून. या घराण्याची स्थापना केली गियासुद्दीन तुगलकने आणि त्याच्यामुळेच सल्तनतला एक स्थिर आणि सुव्यवस्थित काळ बघायला मिळाला. हा गियासुद्दीन तुगलक, तो एक खूप हुशार आणि व्यवहारकुशल शासक होता बरं का. त्याने लष्करी, प्रशासकीय आणि सार्वजनिक कामांमध्ये अशा काही सुधारणा केल्या की सल्तनतचा पाया एकदम भक्कम झाला.
गियासुद्दीन नंतर सत्तेवर आला मोहम्मद बिन तुगलक. इतिहासातलं एक असं पात्र जेवढं आकर्षक तेवढंच दुर्दैवी.
तो होता एक आदर्शवादी, एक विद्वान. पण त्याचं राज्य म्हणजे मोठ्या मोठ्या योजना आणि त्यांची पार वाट लावणारी अंमलबजावणी याचे एक उत्तम उदाहरणच बनलं.
त्याचा पहिलाच मोठा प्रयोग होता राजधानी बदलण्याचा. आता कल्पना बघा किती भारी होती, दिल्लीहून राजधानी थेट देवगिरीला न्यायची. पण ज्या घाईघाईत आणि चुकीच्या पद्धतीने हे काम केलं गेलं, त्यामुळे हा निर्णय एक मोठी आपत्ती ठरला.
एवढ्यावरच तो थांबला नाही. त्याचा पुढचा प्रयोग तर आणखी धाडसी होता, प्रतिकात्मक चलन. म्हणजे बघा, ही कल्पना त्या काळाच्या कितीतरी पुढे होती. पण झालं काय की बाजारात बनावट नाण्यांचा इतका सुळसुळाट झाला की अख्खी अर्थव्यवस्थाच कोसळली.
आणि ह्या सगळ्या महत्वाकांक्षी योजनांचा परिणाम, राज्याचा खजिना तर रिकामा झालाच, पण सल्तनतची पकडही ढिली पडली. आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन दक्षिणेत विजयनगर आणि बहमनीसारखी मोठी तगडी साम्राज्य उभी राहिली.
बरं, मोहम्मद तुगलकनंतर आला फिरोज शाह तुगलक आणि त्याचं राज्य त्याच्या आधीच्या शासकापेक्षा अगदी 100% वेगळं होतं. कसं ते पाहूया.
फिरोज शहाने सगळं लक्ष लोकांच्या कल्याणावर आणि सार्वजनिक कामावर केंद्रित केलं. त्याने पायाभूत सुविधा उभारल्या, नवीन शहरं वसवली आणि त्यामुळे सल्तनतला थोड्या काळासाठी का होईना पण शांतता आणि स्थैर्य मिळालं.
पण ही शांतता फार काळ टिकली नाही. सल्तनतची ताकद आतून कमी होतच होती आणि यामुळेच पुढच्या काळात दोन छोटी घराणी आली आणि त्यांच्या काळात अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालं.
ही टाइमलाईन बघा, यावरून सल्तनतच्या शेवटच्या काळातली अस्थिरता लगेच लक्षात येते. सय्यद आणि लोधी घराण्यांनी सत्ता तर सांभाळली, पण त्यांचं राज्य एका छोट्या विखुरलेल्या साम्राज्यापुरतंच राहिलं. म्हणजे सल्तनत आतून पूर्णपणे पोखरली जात होती.
आणि मग आला तो शेवटचा क्षण, दिल्ली सल्तनतचा शेवट. तो काही बाहेरच्या शत्रूंमुळे झाला नाही, तर तो झाला अंतर्गत कलहामुळे, घरातल्याच फितुरीमुळे.
शेवटचा सुलतान होता इब्राहिम लोदी. त्याच्याच राज्यात त्याच्या सुभेदारांमध्ये असंतोषाची आग धुमसत होती.
आणि मग जे घडलं ते म्हणजे विनाशाकडे नेणारी एक सरळसोट वाट होती. काही विश्वासघाती सुभेदारांनी इब्राहिम लोधी विरुद्ध कट रचला. त्यांनी थेट काबूलच्या बाबरला भारतात येण्याचं आमंत्रण दिलं. बाबर आला आणि पाणीपतच्या पहिल्या लढाईत इब्राहिम लोधीचा शेवट झाला.
आणि पाणीपतची ही लढाई फक्त एका घराण्याचा शेवट नव्हता, तो होता एका संपूर्ण युगाचा अस्त आणि एका नवीन मुघल युगाचा उदय.
आणि मग हा सगळा इतिहास पाहिल्यावर एक प्रश्न मागे उरतोच, की एका साम्राज्यासाठी मोठा धोका नेमका कोणता असतो? बाहेरचा शत्रू की आतून लागलेली कीड?